नमस्कार, माझं नाव रामेश्वर विष्णू थोरात, राहणार कौडगाव, तालुका जिल्हा धाराशिव. एक 2 वर्ष झालं मी या दूध धंद्यामध्ये काम करत आहे. माझ्याकडे जवळपास आता 20 गायी आहेत. ज्यावेळेस गाईचं केलं त्यावेळेस आपल्याला म्हणजे दर हा 38 रुपये होता. हळूहळू शासनानं काय केलेलं आहे, 3585चा दर हा 34 रुपये देऊन देखील सध्याचा रेट हा आपल्याला 27 ते 28 रुपयाच्या आसपास मिळत आहे. मग याचं रेट कमी होण्याचं कारण काय आहे की 2 महिन्यामध्ये 10 रुपये रेट कमी झालेला आहे. कारण पशुखाद्याचे रेट जर वाढलेले आहेत, रेट कुठेच कमी झालेला नाही आहे पशुखाद्यामध्ये. आणि तुम्ही जर ग्राहकाचा विचार केला असेल, जो दूध घेणारा ग्राहक आहे त्याचाही रेट कमी झालेला नाही आहे. मग याचा डिफरन्स कुठंतरी निघाला पाहिजे ना. आणि सरासरी तुम्हाला शासनानं दिलेला 34 रुपये जो रेट आहे तो याचा माझ्याकडे रेट लिस्टचा चार्ट आहे, तुम्ही याच्यात बघू शकता की याच्यामध्ये रेट हा आपल्याला 27 रुपये दिलेला दाखवत आहे. मग याच्यातला डिफरन्स काय, फरक काय यायला लागला आहे? कारण असं जर चार्ट रेट आहे मग याचं शासनाचं नियंत्रण नाही आहे का कंपन्यावरती दुधाच्या, किंवा ते जो दुकानाचं काम करतात त्यांच्यावरती नियंत्रण नाही आहे का? असा हा प्रश्न सगळ्याला होत आहे. आणि याच्यामुळे दूधधंदा हा नुकसानीत तोट्यात जाण्याची कारणं हे 4-5 आहेत की एकतर दुधाचा दर रिटर्न आलेला आहे 2 महिन्यामध्ये, पशुखाद्याचे दर हे जवळजवळ एक 100 ते 150 रुपयांना वाढलेले आहेत. आणि चाऱ्याचं नियोजन, आता पाऊस नाही आहे, दुष्काळाचा दिवस आहे, पाऊस का चारा हा आपल्याला 6 रुपये किलोनं मिळत होता, आता हा 8 ते 9 रुपये किलोनं तो पण मिळत नाही आहे. आपल्याला लांब बाहेर जिथं पाण्याची सुविधा आहे त्या लांबून जाऊन आणावं लागत आहे. त्याच्यामुळे सध्या दिवस हे दूधधंद्याचे थोडेसे वाईटच चालू आहेत. जर शासनाने याच्यामध्ये एकतर अनुदान किंवा 40 रुपये प्लस रेट दिला तर सर्वसामान्य शेतकऱ्याचं वगैरे थोडंसं व्यवस्थित चालण्यासारखं राहील.
मग सध्या किती दर मिळतोय? 3 5 8 5.
सध्या सर 26 ते 27 रुपये दर मिळायला लागलेला आहे.
हां.
आणि 3585चं तर ते बंधनच राहिलेलं नाही आहे. कोणी आपल्या आपल्या पद्धतीनं ओतून घेतं, वेळ आली तर लवकर दूध जास्त आहे म्हणून कारणं देतात, आणि दूध तर मागणी तर कमी कुठंच दिसत नाही आहे. कारण दूध जास्त झालं म्हणून रेट कमी केलेत असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण ग्राहकामध्ये मग ते रेट कमी केलेलं नाही आहे ना. जर दूध जास्त झालं, रेट ग्राहकाला कमी केला तरच दूध जास्त सेल होणार आहे.
मग कुठं जातो हा दूध? बरं.
आता तुम्ही सध्याचा विचार करा, एक 2 महिन्यापूर्वी जो दुधाचा दर होता तो 35, 36, 37 रुपये दर होता. आता 10 रुपयांना रेट कमी झाला, पण सर्वसामान्य जे घरगुती आपण दूध देतो त्यांचे रेट कमी झालेले नाहीत आणि शेतकऱ्याकडनं तर दूध कमी झालेलं आहे रेट. तर हा 10 रुपयाचा डिफरन्स आहे तो चालला आहे कुठं हे कोणाच्याच लक्षात येईना गेलं आहे. आम्हीसुद्धा त्या विचारात आहेत की ह्या प्रश्न नेमकं कसा व्हायला लागला आहे, कारण याच्यामध्ये मोठ्या दुधाच्या कंपन्या वगैरेच मोठ्या व्हायला लागलेत, कारण शेतकऱ्याचा ह्याच्यामध्येच तोटा जास्त व्हायला लागलेला आहे. कारण हा जो डिफरन्स भरून काढायचा असेल तर आपल्याला रेट हा जास्तच वाढवून दिला पाहिजे, नसेल तर शासनाचं कुठेतरी याच्यावरती कंट्रोल राहिलं पाहिजे.
मग सध्या काय होतंय नेमकं?
सध्या काही दुधाचा दर 26 ते 27 रुपये देऊन शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे, कारण ते शेतकऱ्याला रेट परवडत नाही आहे. मग असं की मार्केटमध्ये पण दूध दर कमी नाहीत झालेले, दूध दर जास्तच आहेत, त्याच्यामुळे ते शेतकऱ्याचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. एकतर शासनाने लक्ष देऊन 358 दर हे फायनल जास्त करावा, नसेल तर सरसंकट दर हा जाहीर करावा.
मी किशोर गोरख कोळगे, मुक्काम पोस्ट रुईभर, तालुका जिल्हा धाराशिव येथील शेतकरी आहे आणि माझ्याकडे गाईचा व्यवसाय आहे दुधाचा आणि मी दुधाचा व्यवसाय करतो. इतक्या दिवस 34 रुपये होता 3585ला भाव आणि आता असं कळालं आहे की आजच डेअरीवरनं फोन आला आहे, नॅचरल दूध डेअरी रांजणी इथून आजच फोन असा आला की भाव कमी झालेले आहेत, 29 रुपये भाव झालेला आहे. आणि त्यामुळं आता मी गाई तर घेतलेल्या आहेत आणि शेतकरी एवढा आता अडचणीत आलेला आहे मी स्वतः की आणि सुग्राचे भाव, खाद्य गगनाला भाव गेलेले आहेत आणि दूध एवढं भाव कमी झाल्यामुळं दुधाचे आता हे दूध आणि व्यवसाय काय बंद करावा का बंद करावा म्हणलं तरी गाईची किंमत आता पूर्वी एवढी मिळणार नाही. त्यामुळं शेतकरी एकदम मी स्वतः हवालदिल झालेलो आहे.
किती दर मिळतो सध्या आणि किती पैसे?
आता सध्या 29 ते 30 रुपये मिळाला आहे. त्यामुळं अजिबात परवडणं गेलं आहे. सध्या तोट्यात व्यवसाय चालू आहे आणि 34 रुपये होता त्यावेळेस कसं तरी बरोबरी होत होती माझी, आता एकदम तोटा झालेला आहे, आता सहन होईना गेला आहे तोटा.
मग ग्राहकाला तर भाव अजून कमी झालेला नाही की?
ग्राहकांना आज माझ्यापाशी पावती आहे, आज 30 रुपयाप्रमाणे पावती आहे. हां,
पण गिरायकाला तर ते 50 रुपये 60 रुपये.
गिरायकाला तिकडं ते दर भरपूर आहे, पण शेतकऱ्याकडनं घेताना आज 29-30 रुपये आहे. आजच फोन आला होता नॅचरल डेअरीचा. हां, आणि 30 रुपये भाव आहे फक्त 29.
मग हे कोण लोणी खायला मध्येच?
आता हे काय माहीत आता काय शासनाने याकडे लक्ष देऊन हे लोणी खाणाऱ्याच्या मुसक्या आवळाव्या.